जिल्ह्यातील चाचा नेहरू बाल महोत्सवाचे शानदार उद्घाटन. विद्यार्थ्यांच्या परिपूर्ण विकासासाठी क्रीडा स्पर्धा महत्त्वाच्या, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांचे प्रतिपादन. विद्यार्थ्यांच्या शारीरिक मानसिक विकासाबरोबर परिपूर्ण विकासासाठी क्रीडा स्पर्धा महत्त्वाच्या आहेत. अशा स्पर्धांमुळे त्यांच्या सांघिक भावना वाढीस मदत होते, असे प्रतिपादन मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी केले. येथील मुला-मुलींच्या निरीक्षण गृह म्हणजेच बालगृहात जिल्हास्तरीय चाचा नेहरू बालमहोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्या हस्ते झाले. यावेळी महिला आणि बालविकास अधिकारी विजय तावरे, बालविकास प्रकल्प अधिकारी आनंदा खंडागळे, मुला मुलींच्या निरीक्षण गृह अर्थात बालगृहाचे सचिव प्रदीप साबळे, बाल कल्याण समितीच्या अध्यक्षा सुचित्रा काटकर, संरक्षण अधिकारी अजय सपकाळ, बाल न्याय मंडळाच्या सदस्या स्मिता जामदार यांची उपस्थिती होती. समाजात मोठे होण्यासाठी शिक्षणाशिवाय पर्याय नाही असे सांगून मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन म्हणाल्या, निरीक्षण म्हणजेच बालगृहातील 18 वर्षे पूर्ण विविध क्षेत्रामध्ये काम करणार आहे. आपल्या निरीक्षण गृहातील मुले मुली आपल्या भाव बहिणी आहेत, त्यांच्या भविष्यासाठी सहकार्य करावे. बालगृहात अनाथ, निराधार, उन्मार्गी, विधी संघर्षग्रस्त मुला मुलींच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी चाचा नेहरू बाल महोत्सव मोलाची भूमिका बजावेल. क्रीडा स्पर्धांमध्ये विजय पराजय होत असतो. निराश न होता निरीक्षण गृहातील मुला मुलींनी आपले संबंध चांगले ठेवावेत, असे देखील मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी यावेळी सांगितले. यावेळी बालगृहाचे सचिव श्री साबळे म्हणाले, चाचा नेहरू बाल महोत्सव हा चांगला उपक्रम असून यामुळे निरीक्षण आणि बालगृहातील मुले एका वेगळ्या वावराचा आनंद घेतात. क्रीडा स्पर्धेत मुला मुलींना कौशल्य पणाला लावून सहभाग घ्यावा असे आवाहन बालकल्याण समितीच्या अध्यक्षा श्रीमती काटकर यांनी यावेळी केले. महिला आणि बालविकास विभागामार्फत राज्यात बालन्याय अर्थात मुलांची काळजी आणि संरक्षण अधिनियम 2015 अन्वये बालगृह कार्यरत असून या बालगृहात अनाथ, निराधार, उन्मार्गी, विधी संघर्षग्रस्त मुले मुली दाखल आहेत. त्यांच्या अंगी असलेल्या विविध कलागुणांना वाव मिळावा यासाठी जिल्हास्तरीय चाचा नेहरू बाल महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. या मुलांना शिक्षण, प्रशिक्षण, अन्न, वस्त्र, निवारा याची संपूर्ण व्यवस्था महिला व बाल विकास विभागामार्फत केली जाते. 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांचे पुनर्वसनही करण्यात येते. या महोत्सवामध्ये स्पर्धांमध्ये खो खो, कबड्डी, क्रिकेट, 100 मीटर धावणे, रिले, गोळाफेक, थाळीफेक यासह विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असल्याचेही प्रास्ताविकात महिला व बालविकास अधिकारी श्री तावरे यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगेंद्र सातपुते यांनी केले, तर आभार प्रदर्शन अजय सपकाळ यांनी मांडले. या कार्यक्रमास महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, शिक्षिका तसेच सातारा जिल्ह्यातील निरीक्षण गृह अर्थातच बालगृहातील मुले मुली उपस्थित होते.
पण आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.